मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमात बोलताना राज्याचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की राज्यात घाट्यात चाललेली बस महामंडळ महिलांना अर्धी तिकीट दिल्यामुळे ते फायद्यात आली, म्हणून ज्यांच्या मागे आहेत ताई त्यांचे कोणी बिघडू शकत नाही. अजून काय ते म्हणाले, चला पाहूया.
ज्यावेळी भारताच्या लोकसंख्येच्या पन्नास टक्के असलेल्या महिला या देशाच्या मुख्यधारेमध्ये येतील, या समाजाच्या मुख्यधारेमध्ये येतील, या अर्थकारणाच्या मुख्यधारेमध्ये येतील, ज्यावेळी महिलांना आपण सशक्त करू तेव्हाच भारत सशक्त होऊ शकेल. आपल्याला कल्पना आहे, आपण सुरुवातीला लेक लाडकी सारखी योजना आणली, ज्या योजनेमध्ये घरामध्ये मुलगी जर जन्माला आली तर तिच्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे. मुलगी जन्माला आली की पाच हजार रुपये, पहिल्या वर्गात गेली की पाच हजार रुपये, चौथ्या वर्गात गेली की सात हजार रुपये, अकराव्या वर्गात गेली की सात हजार रुपये, असं ज्यावेळी मुलगी अठरा वर्षाची होईल एक लाख रुपये त्या मुलीला मिळतील. अशा प्रकारची लेक लाडकी योजना, मुलीच्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे अशी योजना आपण आणली. एस टी मध्ये पन्नास टक्के तिकिटामध्ये आमच्या महिला प्रवास करतील. एस टीचे लोक मुख्यमंत्री महोदयांकडे आले, म्हणाले मुख्यमंत्री महोदय तुम्ही हा निर्णय घेताय, पण आमची एस टी आधीच तोट्यात आहे, परत पन्नास टक्के तिकीट केलं तर आमच्या एस टीची काय हालत होईल. मुख्यमंत्र्यांनी आम्ही सगळ्यांनी सांगितलं काही अडचण आली तर आम्ही पाहू, तुम्ही योजना सुरू करा. आश्चर्य बघा, या योजनेमुळे रोज वीस लाख महिला त्या ठिकाणी प्रवास करायला लागल्या. परिणाम असा झाला, तोट्यातली एस टी फायद्यामध्ये आली, अर्धा तिकीट देऊनही ती फायद्यामध्ये आली. आणि आता आमच्या बहिणी आमच्या भाऊजीला सांगतात की तुम्ही घरी बसा, तुम्ही तालुक्याला आणि जिल्ह्याला गेले दुप्पट पैसे खर्च होतात, परत तुम्ही गेल्यानंतर काही व्यसन करून आले तर अजून पैसे खर्च करता. आम्ही अर्ध्या पैशामध्ये तालुक्याला आणि जिल्ह्याला जातो आणि काम करून येतो. त्यामुळे आमच्या मातृशक्तीने या ठिकाणी आपली चुणूक दाखवण्याचं काम केलेलं आहे. त्यातच आपली सगळ्यात महत्त्वाची योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेच्या अंतर्गत आपण दर महिन्याला पंधराशे रुपये बहिणींच्या अकाउंटमध्ये त्या ठिकाणी टाकतोय. कोणाचा फॉर्म उशिरा आला तरी चिंता करू नका, एकतीस ऑगस्ट पर्यंतच्या सगळ्या फॉर्मला आम्ही त्या ठिकाणी सप्टेंबर महिन्यामध्ये जुलै ऑगस्ट सप्टेंबरचे तिन्ही महिन्याचे पैसे त्या ठिकाणी देऊ. कुठल्याही बहिणीला वंचित आम्ही ठेवणार नाही. सप्टेंबरमध्ये फॉर्म घेऊ, कोणाचाही फॉर्म जोपर्यंत शेवटचा फॉर्म येत नाही आम्ही थांबणार नाही. पण काळजी करू नका, बहिणींचे आशीर्वाद भावांच्याच पाठीशी आहे. आणि ज्याच्या मागे ताई त्याचं कोणी काही बिघडवू शकत नाही. त्यामुळे तुमच्या आशीर्वादानं याही वर्षी, पुढच्याही वर्षी, त्याच्या पुढच्याही वर्षी, त्याच्याही पुढच्या वर्षी सातत्याने ही योजना सुरूच राहील. आम्ही काही झालं तरी ही योजना बंद करू देणार नाही.
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.